महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पटलावरती लोकसभा निवडणुकांचा निकाल लागतोय. सगळ्यांची धडधड वाढलीय. कोणता पक्ष सर्वात जास्त जागा घेणार? अबकी बार चारसो पार म्हणत भाजपानं नारा पुकारलाय. इकडं काँग्रेस म्हणताय आमचाच मुख्यमंत्री होणार, तर इकडं उबाठा गटाचे म्हणतात आम्हीच मुख्यमंत्री पदावर असणार. या सगळ्यांच्या राजकारणात नेमकं काय घडतंय ते आता आपल्याला समजणारच आहे. अत्यंत महत्त्वाचा राजकारणाच्या पटलावरचा जिल्हा म्हणजे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्याला राजकीय असं वलय आहे. आतापर्यंत सांगली जिल्ह्यानं अनेक मुख्यमंत्री महाराष्ट्राला दिले. कैलासवासी वसंतदादा पाटलांचा सांगली जिल्हा, राजाराम बापूंचा सांगली जिल्हा, सहकार क्षेत्रात अत्यंत उत्तुंग भरारी मारणारा सांगली जिल्हा. आणि या सांगली जिल्ह्यात नेमकं घडतंय काय? सांगली जिल्ह्यात लोकसभा निवडणुकांच्या अगदी तिकिटापासूनच कलगीतुरा रंगला. नेमकं याबाबतचा हा माझा रिपोर्ट. प्लस पॉइंट आहेत आणि कुठले मायनस पॉइंट आहेत हे आपण जाणून घेणार आहे. कारण महत्वाचं कारण एक, राजकीय षडयंत्र रचून काँग्रेसकडून जागा काढून घेतल्याच्या रागातून आक्रमक झालेले काँग्रेसचे कार्यकर्ते मतभेद विसरून एकत्र आले. दोन, वसंतदादा घराण्यावर अन्याय केला जात असल्याच्या भावनेतून विशाल पाटील यांच्याविषयी सहानुभूतीची लाट निर्माण झाली. क्रमांक तीन, आमदार विश्वजित कदम आणि विश्वा विशाल पाटील यांच्या जे जुने वाद होते ते मतभेद विसरून एकजूट दाखवली. अखेरपर्यंत ती एकजूट कायम असल्याचं चित्र दिसून आलं. राष्ट्रवादीचे नेते सांगलीबद्दल कूटनीती करत असल्याच्या चर्चेमुळे महाविकास आघाडीतील शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील एकाकी पडले. परिणामी भाजपा विरोधातील मतविभाजनाची धोका टाळण्यात त्यांना यश आल्याचं चित्र आहे. अपक्ष उमेदवारीमुळे भाजप राष्ट्रवादीतील अनेक गट विशाल यांच्या पाठीशी उभे राहिले. भाजप विरोधात भूमिका घेत अनेकांनी पाठिंबा दिला. मुस्लिम मतांसह वंचितमुळे दलित आणि मराठा आरक्षण मुद्द्यावर मराठा मतदारांचे झुकते माप विशाल यांच्या पदरात पडल्याचे संकेत मिळत आहेत. भाजप खासदार संजय पाटील यांच्याबद्दल नाराजीचा सूर, दहा वर्षातील निष्क्रियता सतत चर्चेत. भाजपमधील अंतर्गत नाराजी दूर करण्यात सपशेल अपयश.
राज्य नेत्यांकडून डॅमेज कंट्रोलचा जो प्रयत्न झाला खासदारांबाबत तो निष्फळ, तो किती यशस्वी झाला याबद्दल शंका. महायुतीतील सहयोगी शिवसेना शिंदे गटाकडून खासदार पाटील यांच्याशी असलेल्या वादातून उलटसुलट भूमिका. भाजपच्या अजेंड्यावर निवडणूक नेण्यात राष्ट्रीय राज्य नेत्यांना आलेलं अपयश निवडणूक दिल्लीची न राहता स्थानिक मुद्द्याची झाली. या सर्व कारणांमुळे खरंच बरोबर महत्वाचं खासदार संजय काका पाटील यांचं पारडं जे कमी झालं त्याचा महत्वाचा मुद्दा म्हणजे पक्षांतर्गत विरोध, जगताप घोरपडे यांची नाराजी, पृथ्वीराज पक्षांतर्गत विरोध, विलासराव जगतापांचं नाराज होऊन जाणं. त्याचवेळी जर जगतापांना थांबवलं असतं तर कदाचित त्याचा फायदा पुढं झाला असता. घोरपडेंचं नाराज होणं, पृथ्वीराज देशमुख खाडे मिनिस्टर, त्याचप्रमाणे गाडगीळ आमदार यांना देखील पंचवार्षिक काळात दुखावलं गेल्याचं चित्र स्पष्ट माध्यमांनी समोर दाखवलेलं. जनसंपर्क कमी, विकास कामे नाहीत. त्याचप्रमाणे भाजपची प्रचार यंत्रणा ताकदीनं राबली नाही. भाजपचे अनेक नगरसेवक, पदाधिकारी प्रचारात इतकेसे सक्रिय दिसले नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा संजय काकांचं पुत्रप्रेम, संजय काकांचं प्रभाकरचं लॉन्चिंग, जगतापांचं जाणं, घोरपडेंचं नाराज असणं, नाराज नगरसेवक विश्वजित कदम हे संजय पाटलांना भ्रमाचा भोपळा वाटले का? संजय काकांना असं वाटलं की विश्वजित कदम मदत करतील, पण ऐनवेळी त्यांचा भ्रमाचा भोपळा फुटला. वजाबाकी थांबवण्यात संजय काका एकूणच अपयशी ठरले असं चित्र या ठिकाणी स्पष्ट होतंय. येणाऱ्या काळात नेमकं काय घडणार आहे हे आपणही सांगायचं आहे. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज. नमस्कार, मी शर्वरी.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.